मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट या संस्थेची स्थापना केल्याबद्दल महाराष्ट्र प्रदेश सचिव अल्पसंख्याक फारुख मुसा जमादार यांनी महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री यांचे आभार व्यक्त केले. प्रदेश सचिव भाजपा महाराष्ट्र अल्पसंख्याक समाजासाठी आज मंत्रिमंडळाने महत्त्वाचा निर्णय घेतलाय. मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मार्टी या संस्था स्थापनेस सरकारने मंजुरी दिली. या ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल अल्पसंख्याक बांधवांच्याकडून राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि अल्पसंख्याक बांधवांच्या विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असलेले राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आभार प्रदेश सचिव फारुख जमादार यांनी केले आहे. देवेंद्रजी अल्पसंख्याक बांधवांच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. आजच्या मार्टीच्या निर्णयामुळे राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करण्यासाठी खूप मदत होणार आहे. तसेच अल्पसंख्याक बांधवांचे विकास आणि प्रगतीसाठी हा निर्णय महत्त्वाचा आणि विकसित असणार असून सर्व निर्णयाचे स्वागत करत राज्यातील मुस्लिम आणि अल्पसंख्याक बांधवांच्याकडून एकदा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे विशेष आभार, असे महाराष्ट्र प्रदेश सचिव अल्पसंख्याक विभाग भाजपा फारुख मुसा जमादार यांनी केलं आहे.
अल्पसंख्याक समाजासाठी आज मंत्रिमंडळाने महत्त्वाचा निर्णय घेतला आहे. मौलाना आझाद रिसर्च अँड ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मार्टी या संस्था स्थापनेस सरकारने मंजुरी दिली. या ऐतिहासिक निर्णय घेतल्याबद्दल अल्पसंख्याक बांधवांच्या कडून राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदेसाहेब आणि अल्पसंख्याक बांधवाचे विकासासाठी नेहमी प्रयत्नशील असलेले आमचे नेते व राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचा आभार. देवेंद्रजी अल्पसंख्याक बांधवांच्या विकासासाठी नेहमीच प्रयत्नशील असतात. आजच्या या मार्टीच्या निर्णयामुळे राज्यातील अल्पसंख्याक बांधवांचे मागासलेपण दूर करण्यासाठी खूप मदत होणार आहे. या निर्णयाच्या स्वागत करत राज्यातील मुस्लिम आणि अल्पसंख्याक बांधवांच्याकडून पुन्हा एकदा माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे विशेष आभार.